नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक लोक अनेक प्रकारचे उपाय करतात. मात्र लक्षात घ्या की काही लोक असे असतात ज्यांनी किती जरी देवदेव केला, किती जरी उपाय केले, देवासमोर नाक जरी रगडलं तरी सुद्धा देव त्यांना पावत नाही. मित्रांनो, असे पाच लोक कोणते ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, काही काही लोक इतके भाग्यवान असतात की अगदी देवाचं नामस्मरण जरी केलं तरी देव त्यांना प्रसन्न होतो. पण काही लोक इतके अभागी असतात की त्यांचे कर्म तसं असतं, त्यामुळे त्यांना देव प्रसन्न होत नाही. ते अशा प्रकारची चुकीची कामं करतात की ज्यामुळे परमेश्वर त्यांना प्रसन्न होत नाही. चला तर पाहूया असे पाच लोक कोणते. मित्रांनो, नंबर 1, जे लोक दुसऱ्याचं वाईट चिंततात, म्हणजेच दुसऱ्याचं वाईट व्हावं, दुसऱ्यांचं अहित व्हावं असं ज्यांना वाटतं, जे फक्त स्वतःच्या भल्याचा विचार करतात, अशा लोकांना देव कधीही प्रसन्न होत नाही, त्यांना देव कधीही पावत नाही. मित्रांनो, नेहमी दुसऱ्याच्या हिताचा विचार करायला हवा. गोरगरिबांचा, दीनदलितांचा विचार आपण करत असू तर देवसुद्धा आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. मात्र स्वार्थीपणाने फक्त स्वतःच्या भल्याचा विचार करतो त्याला देव कधीच पावत नाही. मित्रांनो, नंबर 2, जे लोक की जे आपल्या आईवडिलांचा अपमान करतात आणि आईवडिलांचा छळ करतात, मित्रांनो, अशा लोकांना देव कधीच प्रसन्न होत नाही, कधीच पावत नाही, कधीही माफ करत नाही. कारण आईवडिलांमध्ये प्रत्यक्ष परमेश्वराचा वास असतो. ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला उभं राहायला शिकवलं, आपल्याला आपल्या पायावर उभं राहण्याची ताकद दिली, अशा परमेश्वरांना, आपल्या आईवडिलांना जे लोक छळतात, अपमान करतात, त्यांना अपमानास्पद वागणूक देतात, अशा लोकांना देव कधीच पावत नाही. अशा लोकांचा घरचा पैसा, संपत्ती लवकर संपुष्टात येते आणि ते लोक दरिद्री नक्की बनतात. मित्रांनो, नंबर 3, ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही. मित्रांनो, आपल्या धर्म असं सांगतो की ज्या ठिकाणी स्त्रियांची पूजा केली जाते त्याच ठिकाणी ईश्वराचा वास असतो. माता लक्ष्मी त्या ठिकाणी वास करते. ज्या ठिकाणी स्त्रियांचा मान राखला जातो आणि म्हणून अशा घरामध्ये की जिथे स्त्रीला योग्य तो मान दिला जात नाही, स्त्रियांना नेहमी अपमानास्पद वागणूक होते, छळ होतो. मग ती स्त्री तुमच्या घरातील आई असू द्या किंवा तुमची बायको असू द्या किंवा तुमची बहीण असू द्या, कोणत्याही रूपात ज्यावेळी स्त्रीचा छळ होतो त्यावेळी त्या घरामध्ये अलक्ष्मी प्रकट होते आणि लक्ष्मी घरातून निघून जाते. मित्रांनो, नंबर 4, घरामध्ये अन्नदेवतेचा अपमान होतो. अन्नदेवतेचा अपमान म्हणजेच अन्नाचा अपमान. मित्रांनो, अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे आणि म्हणून अन्न हे योग्य प्रमाणात शिजवावे आणि ते खाताना आपल्या ताटामध्ये शिल्लक राहणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. जे लोक देवतेचा अपमान करतात, आपल्या ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवतात किंवा इतकं शिजवलं जातं की ते नंतर वाया जातं, अशा घरामध्ये एक ना एक दिवस दारिद्र्य येतं. मित्रांनो, नंबर 5, जर आपण इमानदारीची साथ सोडून म्हणजेच न्यायाची साथ सोडून जर अन्यायाला साथ देत असाल, अन्यायाच्या मार्गाने जर चालत असाल, गरिबांवर तुम्ही अत्याचार करत असाल, तुमच्याकडे एखादा गरजू व्यक्ती आला त्याची गरज न भागवता जर तुम्ही त्याचा अपमान करत असाल, एखादा अपंग व्यक्ती आहे त्याच्या अपंगत्वाची जर तुम्ही खिल्ली उडवत असाल, ते अतिशय निंदनीय प्रकारचे कृत्य आहे, घोर पाप आहे आणि त्याची शिक्षा एक ना एक दिवस तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे भोगावी लागते. आणि म्हणून मित्रांनो, ही 5 प्रकारची लोकं असतात त्यांना देव कधीच प्रसन्न होत नाही आणि त्यांना देव कधीच पावत नाही. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi all update या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल बटनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.